महाराष्ट्रातील जलक्रीडा क्षेत्रात एक महत्त्वाचा टप्पा गाठत परभणी जिल्ह्यात प्रथमच ड्रॅगन बोट राज्यस्तरीय अजिंक्य स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली. परभणीच्या गंगाखेड तालुक्यातील मासोळी मध्यम प्रकल्प येथे दिनांक सहा जून ते आठ जून दरम्यान ही तीन दिवसीय स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत राज्यातील पंधरा जिल्ह्यांच्या संघांनी सहभाग घेतला होता. यामध्ये परभणी जिल्हा प्रथम, लातूर दुसऱ्या तर बीड तिसऱ्या क्रमांकावर राहिला. या स्पर्धेच्या बक्षीस वितरण सोहळ्यात गंगाखेडचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे म्हणाले की महाराष्ट्रामध्ये जलक्रीडेसाठी प्रचंड क्षमता आहे. ड्रॅगन बोट सारख्या स्पर्धांमुळे तरुणांना नवं व्यासपीठ उपलब्ध होते. त्यामुळे अशा क्रीडा प्रकारांना अधिक प्रोत्साहन देणे अत्यावश्यक आहे. या कार्यक्रमाला उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, पोलीस अधिकारी दिलीप पिपरसे, राज्य संघटनेचे सचिव दिनेश मुंडे, कोषाध्यक्ष भागवत चाटे यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. ही स्पर्धा Maharashtrian Dragon Boat and Traditional Water Sport Association आणि परभणी जिल्हा संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आली होती. ड्रॅगन बोट स्पर्धा ही मूळतः केरळमध्ये खेळली जात असली तरी तिचा विस्तार आता देशभर झाला आहे. महाराष्ट्रात देखील या खेळाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. या स्पर्धेचे आयोजन यशस्वी होण्यासाठी टॉम जोसेफ, दिनेश मुंडे तसेच माधव मुंडे, लक्ष्मण मुंडे, संदीप हांगे, मनीषा मुंडे आदी कार्यकर्त्यांनी मोलाचे योगदान दिले. या अनोख्या खेळाचा अनुभव घेण्यासाठी विद्यार्थी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहिले.
खूप छान वाटते सर. आम्ही अ, लहानपणापासून या गेममध्ये आकर्षित आहोत सगळे. आम्ही इंटरनॅशनल पण मेडल, आम्ही इंटरनॅशनल पर्यंत पण गेलोत आणि पालकांना विनंती आहे की यांनी त्यांनी पण या गेमकडे आकर्षित झाले. हा, प्रत्येक आता सध्या तर मुली मुली प्रत्येक गोष्टीमध्ये पुढे आहेत ना, मग खेळामध्ये पण असल्या पाहिजेत. आणि महाराष्ट्रातल्या तरी मुली सहसा गेममध्ये नाहीत, त्यामुळे मुलींनी पण इकडे खेळलं पाहिजे. आणि अनुभव म्हणलं तर अनुभव तर सगळ्यांनाच येतात ना, पाण्याचं हे एवढं पाण्यामध्ये खेळायचं म्हणजे अनुभव तर असणारच. खेळाकडे सध्या तर सगळीकडे खेळा खेळाला जास्त महत्व दिलं जाते, कारण खेळाकडे विद्यार्थी जास्त वळत नाहीत. फक्त अभ्यास करा, कलेक्टर व्हा, हे करा, ते करा, असं करा. खेळाला महत्व दिलं पाहिजे. याचा पण या खेळामध्ये पण आरक्षणाचा फायदा भेटतो हे हे काही लोकांना माहितीच नाही की बाबा खेळ खेळल्यानं पण आपल्याला पुढे नोकरीत फायदा होतो. खेळ खेळल्याने आयुष्य नाही वाया वाया जात नाही, तर आयुष्य घडून पण जातं.
सर, खूप छ- छान वाटते. महाराष्ट्रातील पूर्ण राज्यस्तरीय स्पर्धा होत आहे या ठिकाणी आणि ड्रॅगन बोटची पहिली स्पर्धा आहे. त्यामुळं महाराष्ट्रातील जेवढे काही खेळाडू असतील ते सर्व ह्या खेळामध्ये सहभागी झालेले आहेत आणि आयोजकांनी खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे सर. आणि मी महाराष्ट्रातील तसेच मराठवाड्यातील पोरांना मी विनंती करते की तुम्ही खेळाकडे लक्ष द्या, म्हणजे खेळ आपल्याला आयुष्यामध्ये कुठेतरी आपल्याला यशाची गवसणी घालू शकते. हो सर, नक्कीच. खेळामध्ये आपल्याला नोकरी असेल, आता विशेष आता जे काही गोरगरीब घरचे लेकरं असतात त्यांना वाटते की बा नोकरी ही सर्वात महत्त्वाची असते. तर मी सांगतो की विद्यार्थ्यांना खेळामधून सुद्धा तुम्ही जर मेडल जिंकले तर तुम्हाला तुमचं करिअर घड घडवता येतं आणि तुम्ही नोकरीवर तुम्हाला पाच टक्के आरक्षणामधून तुम्हाला खेळाडूमधून फायदा होऊ शकतो.
स्पर्धेचं नियोजन आयोजक संघानं अतिशय उत्कृष्ट केलं होतं आणि बाकी सगळं टीम वगैरे सगळ्या महाराष्ट्रातून आता उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आणि आम्ही दोन हजार एकोणीस पासून या खेळामध्ये आहे. मी राष्ट्रीय खेळाडू आहे, बिहारला माझं नॅशनल आहे. आज इथं सगळं राष्ट्रीय लेवलच्याच तुलनेमध्ये ह्या स्पर्धा झालेल्या आहेत. एकदम तोडीस तोड, एक एक सेकंदाच्या ह्यानं सगळ्या बोटी हे झालेल्या आहेत.
अमृत मुंडे. मी बरोबर. नमस्कार सर, मी अमृत मुंडे. मी जवळपास दोन हजार आठ नऊ पासून वॉटर स्पोर्ट्स या खेळाशी निगडत आहे. वॉटर स्पोर्टमध्ये दुसरे दोन तीन काही तर प्रकार आहेत, कायाकिंग, कन्विंग असेल, ड्रॅगन बोट असेल. हा जो मासोळी मध्यम प्रकल्प आहे यामध्ये दोन हजार तेरापासून कायाकिंग, कन्विंग या खेळाचे प्रशिक्षण चालत होतं. त्यानंतर हा ड्रॅगन बोट जो इव्हेंट आहे हा दो एक दहा वर्षापासून आपल्या भारतामध्ये गती घेत आहे एकदम प्रचार प्रसारामध्ये. तर मागील पाच वर्षापासून महाराष्ट्रामध्ये जी Maharashtrian dragon boat and traditional water sport association आहे ही संघटना कार्यरत आहे व ही संघटना राष्ट्रीयला संलग्न आहे, राष्ट्रीय एशियनला एशियनला आंतरराष्ट्रीयला संलग्न आहे. तर आम्ही ह्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये हे चारही टप्पे पूर्ण केलेले आहेत. म्हणजे हा जो आपला काही मराठवाड्याचा भाग आहे याच्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये या खेळासाठी जे काही सोयीसुविधा आवश्यक आहेत, पाणी असेल, महागडं साहित्य असेल, प्रशिक्षक असतील आणि त्याच्यानंतर एक प्रबळ संघटना असेल, असं काही निर्माण झालेलं नव्हतं. मग आम्ही काय केलं, जे काही महाराष्ट्रामध्ये तीन चार सेंटर मेन मेन प्रमुख सुरुवातीला सुरू केले, त्याच्यामध्ये सर्वात मोठं सेंटर म्हणलं तर हा मासोळी मध्यम प्रकल्पमधील जी परभणी जिल्हा ड्रॅगन बोट संघटना आहे यांचं हे प्रशिक्षण केंद्र आहे. तर या ठिकाणी जवळपास मागल्या तीन चार वर्षापासून आम्ही कंटिन्यू महाराष्ट्रभरातील एक तीन चारशे मुलं जवळपास एक वर्षभरातून कमीत कमी तीन चार महिने या ठिकाणी निवासीच असतात. कारण ही ट्रेनिंग त्यांना त्यांच्या जिल्ह्यात जर घ्यायची म्हणलं तर सोयीसुविधा उपलब्ध नाही आहेत आणि ज्या जिल्हा संघटनेकडे सर्व साहित्य नाही तर ते प्रशिक्षण चांगल्या पद्धतीने घेऊ शकत नाही, कारण हा खेळ पाण्यातील खेळ आहे, त्याच्यामध्ये काही दुर्घटना होऊ शकते. त्यामुळे जर आम्ही काय केलं की बाबा हे प्रत्येक ठिकाणी हळूहळू प्रचार प्रसार होईल, की सध्या स्थितीमध्ये सर्व राज्यातनी जोर लावून एक तीन चार ठिकाणी सेंटर चालू करायचं. जसं टीव्हीवर न पाहता आपल्या महाराष्ट्रामध्ये आज समजा एक सहा सात आठ सेंटर आहेत, एक पंधरा ते वीस जि- जिल्हा संघटना आहेत. तर हळूहळू हे जर वाढत गेल्या तर मी नक्कीच सांगतो, हा एशियन गेमचा आणि आंतरराष्ट्रीयचा इव्हेंट आहे, तर नक्कीच अ, एशियन गेमच्या आणि आंतरराष्ट्रीय पदक आपले खेळाडू मिळवणार. कारण मी स्वतः पाहिले पाच वर्षापासून की आपल्या मुलं असे दिसायला दिसत नाहीत भारी, पण नंबर एक आहेत.
या ठिकाणी पहिली महाराष्ट्रीयन ड्रॅगन बोट राज्य अजिंक्यपद स्पर्धेचं आयोजन हे मासोळी माध्यम प्रकल्प, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. संपूर्ण राज्यभरातून पंधरा जिल्ह्यातील अ, संघ आणि जवळपास पाचशे खेळाडू या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. आणि अ, या खेळाची पार्श्वभूमी सांगायची असेल तर हा खेळ एशियन गेम्समध्ये खेळला जातो, ज्या मागच्या दोन हजार तेवीस चायनामध्ये हा इव्हेंट खेळला गेलेला आहे. आणि या खेळाचे महाराष्ट्रामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचे पंधरा खेळाडू आहेत, ज्यांना की ज्यांनी की एशियन चॅम्पियनशिप, वर्ल्ड चॅम्पियनशिप या स्पर्धेमध्ये सहभागी घेऊन जवळपास पाच मुलींना एशियन चॅम्पियनशिपमध्ये थायलंड येथे झालेल्या ब्रॉन्झ मेडल आहेत, दोन मुलांना वर्ल्ड अजिंक्यपद स्पर्धेमध्ये मेडल आहेत. आणि अ, महाराष्ट्रामध्ये या खेळाचे ऐंशी खेळाडू आहेत. आणि जवळपास अ, हा जो खेळ आहे आपल्या भारतामध्ये सर्वप्रथम केरळमध्ये तो सुरू झाला आणि हा खेळ आपण आपल्या परभणीमध्ये इथपर्यंत आपण पोहोचलो आणि पूर्ण अ, महाराष्ट्रातील खेळाडू पाचशे खेळाडू या ठिकाणी आलेले आहेत. तरी या स्पर्धा आयोजनासाठी अ, पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, येथील पंच, खेळाडू, क्रीडा मार्गदर्शक, अ, मीडिया, लोकप्रतिनिधी या सर्वांचं सहकार्य लाभलं. मी सर्वांचे अ, मनपूर्वक आभार मानतो. आणि यापुढंही आमचं असं नियोजन आहे की अ, राष्ट्रीय स्पर्धा पण आपल्या मराठवाड्यामध्ये एक मोठी आयोजन करायची, जेणेकरून पूर्ण भारतातले खेळाडू इथे येतील आणि इथं आणखीन अ, चांगल्या दर्जाचं आयोजन आपण कसं करता येईल यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्नशील राहू. आणि महाराष्ट्र शासनाला पण माझी अशी विनंती आहे की या खेळाकडे, हा साहसी जलक्रीडा प्रकार आहे आणि हा ट्रेडिशनल बोट क्रीडा प्रकार आहे, याच्याकडे पण लक्ष तर आहेच, पण आणखीन अ, लक्ष देण्याची गरज आहे, जेणेकरून आमचं टार्गेट आहे की येणारे जे एशियन गेम्स आहेत त्याच्यामध्ये अ, महाराष्ट्राचे खेळाडू सहभागी झाले पाहिजे आणि आम्हाला भारतासाठी मेडल आणायचे हे आमचं स्वप्न आहे.